नमस्कार, welcome to palkar's kitchen. आज आपण palkar's kitchenमध्ये एक पारंपरिक नाश्त्याचा प्रकार करतोय. ही आहे jwarichiukadpendi. अतिशय झटपट होणारा आणि मस्त चविष्ट असा हा पदार्थ आहे. तर ही उकडपेंडी बनवण्यासाठी मी कढईमध्ये सगळ्यात आधी तीन पळ्या तेल घालणार आहे. ज्वारीचं पीठ कोरडं असतं त्यामुळे त्याला तेल बऱ्यापैकी लागतं. तेल तापल्यानंतर मी त्यामध्ये घातली आहे मोहरी, जिरं, हिंग आणि हिंगानंतर घातली आहे हळद. आता आपल्याला घालायचा आहे हा कढीपत्ता आणि त्यानंतर मी घालते एक चमचा लाल मिरचीची पावडर. हा आहे बारीक चिरलेला कांदा, एक मोठा कांदा बारीक चिरून मी त्यामध्ये घातलाय. हा कांदा आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. तुम्ही हा पदार्थ उन्हाळ्यामध्ये करणार असाल तर तुम्ही लाल कांद्याच्या ऐवजी ह्यामध्ये पांढरा कांदासुद्धा वापरू शकता. ज्वारीचा गुण हा थंड असल्यामुळे आपण जर ह्यामध्ये पांढरा कांदा वापरला ना तर उन्हाळ्यामध्ये हा नाश्ता अतिशय उत्तम ठरतो. आता कांदा परतून झाल्यानंतर मी यामध्ये घालणार आहे हे एक कप ज्वारीचं पीठ. आपण भाकरी करण्यासाठी जे ज्वारीचं पीठ वापरतो तेच पीठ ह्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. हे पीठही आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. ही उकडपेंडी करताना पीठ आपण भाजून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. काही जण हे पीठ आधी नुसतं कोरडं भाजून घेतात आणि मग फोडणीत घालतात, तसंही केलेलं चालतं, पण मी डायरेक्ट फोडणीतच पीठ घालून ते भाजून घेते. छानपैकी मीडियम आचेवर आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. हे पीठ भाजण्यासाठी आपल्याला साधारण आठ ते दहा मिनिटं लागतील, कारण आपण ते मंद आचेवर भाजतोय. मोठ्या गॅसवर तुम्ही जर हे भाजलत तर ते पटकन भाजल्यासारखं आपल्याला वाटेल, पण ते आतपर्यंत छान भाजलं जाणार नाही आणि उकडपेंडी खाताना तोंडात चिकटेल. म्हणून मंद आचेवर मस्तपैकी हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ बऱ्यापैकी भाजून झालेलं आहे. आपल्याला भाजतानाच त्याची जाणीव होते की ते हलकं झालेलं आहे. आपल्याला डाव अशी ढवळताना हलकी जाणवायला लागली की समजायचं हे पीठ भाजून झालंय. आता आपल्याला त्यामध्ये घालायची ही चमचा भरून साखर. साखर घालून झाल्यानंतर आपण घालतोय चवीनुसार मीठ. साखर आणि मीठसुद्धा आपण एकदा ढवळून घेऊया. ते ढवळून झाल्यानंतर मी यामध्ये घालणार आहे दही. दोन चमचे भरून दही मी यामध्ये घालणार आहे. दह्यामुळे ह्या उकडपेंडीला मस्त चव येते. दहीसुद्धा आपण एकदा ढवळून घेऊया. तुम्हाला जर दही वापरायचं नसेल तर तुम्ही दह्याऐवजी लिंबाचा रससुद्धा घालू शकता. दही ढवळून झाल्यानंतर आता ह्यामध्ये मी घालणार आहे पाणी. पण आपल्याला पाणी एकदम सगळं घालायचं नाही आहे, थोडं थोडं असं हाताने आपण शिंपडत शिंपडतच पाणी त्यामध्ये घालणार आहोत. याला पाण्याचा हपका मारणं असं म्हणतात. थोडासा हपका मारून झाल्यानंतर मी ढवळून घेणार आहे आणि ढवळून झाल्यानंतर पुन्हा थोडंसं पाणी मी त्यामध्ये घालणार आहे. आपल्याला सगळं पाणी एकदम भस्कन घालायचं नाही आहे, आपल्याला ही उकडपेंडी मोकळी करायची आहे. जर आपण पाणी जास्त घातलं तर ती उकडपेंडी नाही, त्याचं पिठलं होईल, म्हणून पाणी जरा बेतानीच घालायचं आहे. आपण बेसनाचा झुणका करतो तेव्हा जसं आपण पाणी शिंपडत शिंपडत झुणका आपण तयार करून घेतो त्याप्रमाणेच आपल्याला ह्यामध्ये थोडं थोडंच पाणी घालायचं आहे.
झुणका आपण भाकरीशी खातो, पण हा पदार्थ आपण उपमा किंवा पोहे ज्या स्वरूपात खाल्ले जातात त्या स्वरूपात खातो आणि हाच या दोन पदार्थांमधला मोठा फरक. आता आपण दोन मिनटं झाकण ठेवून हे पीठ वाफवून घेणार आहोत. आपण त्यामध्ये पाणी शिंपडलं आहे, त्यामुळे आपण झाकलं की त्याला चांगली वाफ येईल आणि हे पीठ छान शिजेल, कारण आपण ज्वारीचं पीठ कच्चं वापरलं आहे, ते शिजवणं महत्त्वाचं आहे. दोन मिनटं झाकून झाल्यानंतर हे आपल्याला पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ही ज्वारीची उकडपेंडी आता खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर ती मोकळी आवडत असेल तर तुम्ही अजून थोडा वेळ ती परतू शकता, म्हणजे ती मोकळी होईल. पण मोकळी खाताना तोंडात घशात बांध बसतो, म्हणून काही जणांना ती ओलसरच आवडते. आता मी त्यामध्ये घातली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कोथिंबीर घालून झाल्यानंतर ही ज्वारीची उकडपेंडी आता खाण्यासाठी तयार आहे. उन्हाळा तर सुरू झालेलाच आहे आणि मुलांना रोज काय करून खायला द्यायचं हा आपल्याला प्रश्न पडलेला असतो. अशा वेळी तुम्ही कधीतरी ही ज्वारीची उकडपेंडी करून मुलांना नक्की खायला द्या. तुम्ही बनवत असाल तर काही प्रश्नच नाही, पण कधी बनवून बघितली नसेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर एकदा तरी नक्की बनवून बघा. आणि काय होईल, आपल्याच एका अशा पारंपरिक पण अतिशय पौष्टिक अशा पदार्थाची ओळख आपल्या पुढच्या पिढीलाही होईल. आहे ना एकदम मस्त आणि झटपट होणारी रेसिपी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.